नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे सात वाजून तीस मिनटं झालेले आहेत. आज दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. बहुतांश जिल्ह्यांना पावसासाठी हाय अलर्टसुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, आपण पाहू शकता की बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाब तयार झालेला असून या कमी दाबाचाच परिणामस्वरूप आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण सोबतच काही ठिकाणी पाऊस हा पाहायला मिळत आहे. खास करून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये या कमी दाबामुळे आपल्याला परिणाम जाणून येत आहे. तर मित्रो, आता आपण जाणून घेऊया की आज दुपारनंतर आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, हवामान विभागाने कुठल्या जिल्ह्यांना हाय अलर्ट दिलेला आहे ते. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज दिवसभरामध्ये आपल्याला चंद्रपूर आहे, सोबतच गडचिरोली आहे, भंडारा गोंदिया आहे, या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच या जिल्ह्यांना येलो अलर्टसुद्धा दिलेला आहे. त्यानंतर वर्धा आहे, नागपूर, अमरावती, अकोला या जिल्ह्यांनासुद्धा हवामान खात्याने आज येलो अलर्ट दिलेला आहे. सोबतच नाशिक आहे, त्यानंतर ठाणे, पालघर आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. त्यानंतर मुंबई आहे, रायगड, रत्नागिरी आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, त्यानंतर पुणे, सातारा आहे, या जिल्ह्यांनासुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. बाकी उर्वरित राज्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह काही ठराविक ठिकाणी तुरळक सरी पाहायला मिळू शकते.